स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
घरात सुरू असलेल्या लगीनघाईच्या गडबडीचा फायदा घेत चोरट्यांनी दहा लाख अडुसष्ट हजार रुपयांच्या दागिन्यांवर डल्ला मारल्याची घटना यशोलक्ष्मीनगर इथं घडली. या प्रकरणी आनंद श्रीनिवास मर्दा, वय सत्तेचाळीस, राहणार यशोलक्ष्मीनगर यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात वर्दी दिली आहे. इचलकरंजी शहरातील आनंद मर्दा यांच्या घरात लग्नकार्य असून त्यानिमित्तानं घरात नातेवाईकांची गर्दी आहे. याच लगीनघाईच्या गडबडीचा फायदा घेऊन चोरट्यानं कपाटात ठेवलेले दहा लाख अडुसष्ट हजारांचे दागिने हातोहात लंपास केले. त्यात सोळा ग्रॅमचं ब्रेसलेट, दहा ग्रॅमची अंगठी, अकरा ग्रॅमचं मणी मंगळसूत्र, दहा ग्रॅमचं मंगळसूत्र, एकोणचाळीस ग्रॅमचा नेकलेस, सोनसाखळी, सहा ग्रॅमच्या बांगड्या, दहा ग्रॅमचे सोन्याचे एक तर पाच ग्रॅमचे तीन कॉईन तसंच चांदीची गाय असा मुद्देमाल चोरीस गेलाय.